नमस्कार. नंदिनी खूपच विचार करत असते. नंदिनी म्हणत असते, काव्या काव्या आपण काही चुकीचं करतोय का? तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई प्लीज आता स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कारण ताई तुझ्या याच गोष्टीचा आम्हाला त्रास होतो. ताई तू अशी का वागतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, खरं सांगू का, मला खूप भीती वाटते. असं वाटतंय की खूप भयानक संकट येणार आहे. तेवढ्यात तिथे रम्या येते आणि रम्या मोठ्याने बोलते, नंदिनी तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. नंदिनी तुला हे सर्व वागून काय मिळतं? माझ्या आईची अवस्था बघितलीस का नंदिनी, जरा विचार कर. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अजिबात नाही, मला कसलाच विचार करायचा नाही. मला एक गोष्ट कळून चुकले रम्या, तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. रम्याला मोठा राग आलेला असतो. त्यावेळेला रम्या नंदिनीवरती हात उचलायला जाणार, तेवढ्यात जीवा तिथे येतो आणि जीवा रम्याला बोलतो, रम्या नंदिनीवरती हात उचलायची हिंमत करायची नाही हा, जर का तसं काहीतरी केलंस तर बघ. तेव्हा मात्र रम्या बोलते, काय करशील, काय करशील बोल ना. त्यावेळेला जीवा सणसणीत असं रम्याचं थोबाड फोडतो आणि रम्याला बोलतो, रम्या माझ्या नंदिनीवरती हात उचलायची हिंमत करायची नाही, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा मात्र रम्या बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला जीवा? जीवा अरे तू या मुलीसाठी तू माझ्या माझ्यावरती हात उचललास. जीवा अरे मला ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला जीवा बोलतो, आत्तापर्यंत मी शांत होतो रम्या, कारण मला माहिती होतं तू चुकीचं वागतेस, तरीसुद्धा तरीसुद्धा मी कायम तुझ्या सोबत होतो, पण आता नाही. काही झालं तरीसुद्धा रम्या मी तुला माफ करणार नाही, तू नंदिनीची माफी मागावीस. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच हे करताय, आणि तसंही तसंही मला हिच्या बोलण्याशी काही मतलब नाही. तेव्हा मात्र रम्या मोठ्याने बोलते, नंदिनी तुला तर हेच पाहिजे होतं, तू सगळ्यांना आमच्यापासून लांब करतेस नंदिनी, मला काही कळत नाही का? तेव्हा नंदिनी बोलते, असं का बोलतेस तू? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी तुम्हाला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न नाही करत आहे रम्या, पण तुमची बाजू चुकली असं नाही का वाटत? तुमच्यामुळे आमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र काव्या बोलते, लाज नाही वाटत? ताईनी तुम्हाला भीक म्हणून या घरात राहू दिलंय, त्यामुळे गप्प राहा, नाहीतर तुम्हाला या घरातून बाहेर काढण्यात आलं असतं.
तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची रम्या, जसा तू माझ्यावरती हात उचललास ना तसा मी सुद्धा तुझ्यावरती हात उचलूच शकते. त्यामुळे प्लीज माझ्या वाटेला जाऊ नकोस आणि माझ्या वाटेला जर का जायचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी रम्या बोलते, नंदिनी तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. नंदिनी हे सर्व थांबव, कारण मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी रम्याचा हात धरते आणि रम्याला बोलते, चल निघ इथून, मला तर तुझं थोबाडच बघायचं नाही आणि कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र रम्या बोलते, नंदिनी आता एकच लक्षात ठेवायची, वादळ येणार वादळ, आणि त्या वादळाला सामोरं जाताना तुझे नाकी नऊ येणार. नंदिनी तू कधीच स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, तू नको काळजी करूस, काय करायचं ते मी बघेनच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, वेळ तुझी आले माझी नाही. तेव्हा मात्र खूपच राग रम्याला येतो आणि रम्या तिथून निघून जाते. त्याच वेळेला काव्या लगेच नंदिनीला बोलते, ताई बघितलंस का, काही झालं तरी सुद्धा ही बाई काही सुधारत नाही. ताई या बाईला धडा शिकवलाच पाहिजे, कारण ही बाई त्याच लायकीची आहे. तेव्हा मात्र रम्या बोलते, नंदिनी काव्या तुमचे दिवस भरलेत आणि तुमची वाट लावायला आता वेळ लागणार नाही, एक गोष्ट लक्षात ठेवायची. तेव्हा नंदिनी बोलते, तोंडातून एक जरी शब्द काढलास ना रम्या तरी तुझी वरात काढेन वरात. आत्ताच्या आता इथून निघून जा रम्या, नाहीतर तुझं थोबाड फोडेल. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला जीवा म्हणतो, नाही नंदिनी आपलं चुकलं, नंदिनी आपण नको त्या माणसांना पाठीशी घातलं, नंदिनी तुला कळत नाही काही काही गोष्टी, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो. नंदिनी जरा विचार कर, तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस, तू या माणसांना नको तेवढं प्रोत्साहन दिलंस आणि पाठीशी घातलंयस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मी हे सर्व बाबांसाठी केलं, बाबांना वाईट वाटू नये म्हणून केलं, म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की हे सर्व थांबवा, नका अशी भांडणं करू. काव्या तू जरा शांत बसत जा. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई प्लीज तू मला लेक्चर देऊ नकोस हा. ताई मी जे काही करते ना ते योग्यच करतेय, आणि ताई तुला या गोष्टीचं अजिबात कसं काही कळत नाही तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मात्र मोठ्यानी काही झालं तरी नंदिनी बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, घरात भांडणं नकोय. घरात जर का भांडणं थांबली तर बरं होईल. तेव्हा मात्र नंदिनी तिथून निघून जाते. त्यावेळेला काव्या जीवाला म्हणते, जीवा माझी ताई आहेच तशी, तिला कोणाचंही वाईट झालेलं चालत नाही. खरं सांगायचं तर माझी ताई खूपच विचार करते आणि या माणसांचा तर करतेच करते. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश असते. काव्या तिथून निघून जाते. त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी तुझ्यामधला चांगुलपणा थांबलाच पाहिजे, कारण नंदिनी तुझ्यामधला चांगुलपणा जर का थांबला नाही ना तर ही लोकं तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाहीत. नंदिनी प्लीज प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर सगळं काही उद्ध्वस्त होईल. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी तिथून निघून गेल्यानंतर जीवा स्वतःशीच म्हणतो, काही झालं तरी नंदिनी मी आहे तुझ्यासोबत, मी तुला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढणार, तुला काळजी करायची गरजच नाही नंदिनी, मी सगळं काही व्यवस्थितच करणार. तेव्हा मात्र नंदिनी खूपच खुश असते. इकडे नंदिनी म्हणत असते, मला ह्या घराला सावरायचं आहे, या घराला उद्ध्वस्त होताना मला नाही बघायचं, पण मी काय करू तेच मला कळत नाही, कसं सावरू मी या घराला, पण मला लवकरात लवकर या घराला सावरावं लागेलच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, काय करू, कसं सावरू हे घर, वसू आत्या तर सुधारणार नाहीत, मला चांगलंच माहिती आहे, पण मला हे घर सावरावं लागेल, या घराला सावरल्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसू आत्या आणि रम्याला वटणीवर आणायला नंदिनी यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.